ही जी नावनिशी आहे, ही नावनिशी शेवटची नावनिशी आहे. या नावनिशीमध्ये जोही डाटा तयार होईल तो प्रकटीकरणाच्या 13व्या अध्यायामध्ये 16 ते 18 वचनामध्ये फिट करण्यात येणार आहे. तो म्हणजे 666 666. तो डाटा एका मायक्रोचिप मध्ये, तांदळासारखी चिप असणार आहे, एका मायक्रोचिप मध्ये तो डाटा टाकला जाईल आणि डॉक्टर, नर्सेस, घाटी, दवाखाना, जेही दवाखाने असतील त्या ठिकाणी नर्सद्वारे तुमच्या हातामध्ये टाकण्यात येईल. आणि प्रियानो, ती चिप ज्यावेळी टाकण्यात येईल त्यावेळेस तुम्ही जगापेक्षा वेगळे बुद्धिवान होणार. बापरे, इतकी बुद्धी तुम्हाला येईल जगाच्या पलीकडे, लक्षात घ्या. परंतु पवित्र बायबल सांगत आहे, ताई श्रेया, देवाचं वचन सांगत आहे की जो कोणी ती चिप टाकेल, टाकून घेईल, बायबल सांगतंय चिप, कारण त्या चिपमुळेच तुम्हाला भाकर मिळणार आहे, चिपमुळे तुम्हाला रेशन मिळणार आहे. त्या 666 666 शिक्का तुमच्या कपाळा मारण्यात येणार आहे त्या श्वापदाचा, त्या सैतानाचा, तर तुम्हाला सगळं मिळेल. हे बघा, आधार कार्ड नेलं तर तुम्हाला मिळेल की नाही? आता भेटतंय की नाही रेशन? हॅलो, आधार कार्ड जर नेलं तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी तुम्हाला काही काही फॅसिलिटीज मिळतात, बँक वगैरे, कर्ज वगैरे, जे आधार कार्डाशिवाय तुम्ही काही करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? तसं ती चिप तुम्हाला मिळेल, ते 666 नंबर तुम्हाला मिळेल आणि ते मिळाल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी पाहायचे आहे की तो 666 नंबर याच्यामध्ये हे सगळे 36 प्रश्न अडकले जाणार आहे. आणि जो कोणी ती घेईल 666 त्याला खायला मिळेल, लक्षात घ्या. पण जो घेणार नाही त्याला काही मिळणार नाही. परंतु बायबल सांगतं जो घेईल त्याला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही, जो घेणार नाही त्याला मात्र प्रवेश आहे. आता.